श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. मी आज एका दादांना आलेला अनुभव आहे, तो अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहे. हे दादा नाशिकचे केंद्र आहे, विहित गावचं जे केंद्र आहे तेथील त्या दादांना हा अनुभव आलेला आहे. तर ते सांगत होते की गुरुमाऊलींनी माझे प्राण वाचवले. त्यांचा 2021चा हा अनुभव आहे. 2021च्या गुरुपौर्णिमेचा हा त्यांचा अनुभव आहे. तर त्यांचा त्यांनी सेवेचा दिव्य अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. तब्बल 80% त्यांचे डोळे जळाले होते, तरी देखील त्यांची दृष्टी पुन्हा आली. तर ते सांगत होते, मी औरंगाबाद संभाजीनगर येथे मागच्या वर्षी म्हणजे 2021मध्ये एका फार्मसी कंपनीत काम करत होतो. 14 जून रोजी माझा मोठा अपघात झाला. काम करत असताना माझ्या चेहऱ्यावर म्हणजे डोळ्यात, नाकात आणि पोटात फुल प्रेशरने अमोनिया नावाचे केमिकल गेले होते. हे केमिकल इतके घातक होते की आपल्याला फक्त त्याचा वास जरी आला तरी श्वास घ्यायला त्रास होतो आणि त्वचेवर पडले तर त्वचा जळायला लागते. माझ्या तर पूर्ण शरीरात गेले होते, तरीही माझ्या त्वचेवर कुठेही साधी जखमही झाली नाही आणि पोटातही काही त्रास झाला नाही. ते ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला मला काहीही दिसत नव्हते. मी मोठमोठ्याने ओरडत होतो. डोळ्यांची आणि अंगाची खूप आग होत होती आणि ज्या ठिकाणी हे सर्व झाले तिथे बाजूला 4 फुटाच्या भिंतीचे कंपाऊंड होते. त्या कंपाऊंडच्या बाहेर मी कसा आलो हे मला अजूनही आठवत नाही. मग थोड्याच वेळात मला ॲम्ब्युलन्समध्ये हॉस्पिटलला घेऊन गेले आणि ॲडमिट केले. मग उपचार सुरू केले. डॉक्टरांनी डोळे चेक केले तेव्हा त्यांच्या असिस्टंटला ते सांगत होते की दोन्ही डोळे 80%पेक्षा जास्त जळाले आहेत. मी हे ऐकताच त्यांना विचारले की डॉक्टर, माझे डोळे रिकवर होतील की नाही? तर ते म्हणाले, शक्यतो केमिकलचे डोळे रिकवर होत नाही, गॅरंटी नाही देऊ शकत, पण आम्ही प्रयत्न करू. पण मी धीर सोडला नाही, हताश देखील झालो नाही, कारण मला माहिती होते की आमच्या पाठीशी गुरुमाऊली उभी आहे. 2 दिवस झाले, त्रास काही कमी व्हायचे नावच घेत नव्हता.
लाईटचा प्रकाश जर सहन होत नव्हता. डोळे खूप सुजले होते, डोळे उघडताच येत नव्हते आणि डोळ्यांमधून सतत पाणी चालू होते. मग मी माझ्या मित्राला सांगितले, माझा फोनमध्ये लहरे सर म्हणून नंबर आहे, त्यांना फोन लावून माझ्याकडे दे. मग मी फोनवर त्यांना सर्व सांगितले आणि ते मला म्हणाले की तू फक्त बेडवर पडल्या पडल्या स्वामींचा जप, महामृत्युंजय मंत्र आणि धुमावती मंत्र म्हणत राहा. आणि मग मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे मंत्र चालू केले. तर तो जप चालू असताना मला सतत माझ्या डोळ्यांसमोर परमपूज्य गुरुमाऊली दिसत होते. मला असे वाटायचे की गुरुमाऊली आपल्याला दिंडोरीला बोलवतायत. मला आपल्या गुरुवारी आणि रविवारी होणाऱ्या पालखी सोहळ्याची खूप आठवण यायची. आणि मी स्वामींना सांगितले होते की स्वामी, 23 जुलैला गुरुपौर्णिमा आहे, तर मला विहित गावच्या केंद्रात गुरुपौर्णिमेला यायचे आहे. मग ते कसे आणायचे आणि काय करायचे ते तुम्हीच बघा. मी एक महिना हॉस्पिटलला ॲडमिट होतो. मग माझ्यावर उपचार सुरू असताना हळूहळू माझे डोळे रिकवर झाले आणि मला एक महिन्याचे डिस्चार्ज मिळाला. आता मी एकदम ठणठणीत आहे आणि मी स्वामींना सांगितल्याप्रमाणे त्यांनी मला बरोबर 21 जुलैला विहित गावला आणले आणि 23 जुलैला गुरुपौर्णिमा उत्सव अतिशय उत्साहात साजरा केला. अशा प्रकारे स्वामी माऊलींनी मला दुसरे जीवदान दिले व परमपूज्य गुरुमाऊली दुसरे तिसरे कोणी नसून हे कलियुगातील साक्षात परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत याची प्रचिती पुन्हा एकदा आली. श्री स्वामी गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.